स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा. शेकडेवारी हा घटक आपण पाहतोय, त्याच्यामध्ये आपण सराव पाहतोय आणि सरावात आपण आज एक सातव्या प्रकारचा नमुन्याची उदाहरणं पाहणार आहोत. जो कालचा व्हिडिओ आपण पाहिला होता त्याच्यामध्ये काय दिलं होतं, ए ला बी पेक्षा काहीतरी टक्के गुण जास्त मिळालेत किंवा त्याच्याकडे जास्त आहेत, अशा वेळेस कधी कसं सोडायचं आपण ते पाहिलं होतं. आता ह्या कंडिशनमध्ये असं उदाहरण असणार आहे की पहिल्या व्यक्तीपेक्षा सॉरी दुसऱ्या व्यक्तीपेक्षा पहिल्या व्यक्तीला त्याच्याकडे असणारे पैसे असतील, त्याचा नफा असेल, त्याचे गुण असतील हे कमी असतील आणि मग विचारताना काय विचार असेल की दुसऱ्याच्या तुलनेत त्याला किती जास्त मिळाले. तर हे उदाहरण सोडवताना आपण कसं सोडवायचं ते बघूया. आता ए ला बी पेक्षा दहा टक्के गुण कमी मिळाले, कमी कुणाला मिळालेत? ए ला. जास्त कुणाला मिळालेत? बी ला. तर आपण काय करूया, बी चे शंभर गुण समजूया. दहा टक्के कमी, शंभर मागे दहा म्हणजेच ए ला किती गुण मिळाले असणार आहेत? नव्वद गुण मिळाले असणार आहेत. आता पुढे काय विचारलं, आपला पहिला भाग आपण इथे लिहून घेतला. दुसरा भाग काय म्हणतोय, बी ला ए पेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले. बी ला ए पेक्षा बी ला ए पेक्षा किती गुण जास्त आहेत? दहा गुण जास्त आहेत. परंतु हे टक्केवारीत विचारलं आपल्याला, हे काय केलंय टक्केवारीत विचारलं, म्हणजे नव्वद ला दहा जास्त आहेत तर शंभरला किती जास्त, ते एक्स म्हणू आपण. आणि एक्स ची किंमत काढत असताना आपल्याला काय करावं लागेल, एक्स गुणुले नव्वद बरोबर शंभर गुणुले दहा. आणि मग एक्स ची किंमत काढण्यासाठी एक्स ला एकटं ठेवलं, शंभर गुणुले दहा भागिले नव्वद, शून्यला शून्य गेला, शंभर भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, उरलेला एक आणि हा शून्य, दहा झाले, नऊ एक नऊ, परत एकदा आठ, एकचा भाग बसला, अकरा उत्तर येते. पहिल्या दोन पर्यायामध्ये अकरा नाही, तिसऱ्या पर्यायात अकरा आहे, परंतु इथं चौथा पर्याय यापैकी नाही म्हटल्यामुळं आपल्याला पुढे उदाहरण सोडवणं क्रम प्राप्त आहे. उदाहरण सोडू, उरले किती पुढे एक उरले आणि खाली छेद किती आहे नऊ, अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के. अशा पद्धतीने हे उदाहरण सुटतंय. परत एकदा समजून घ्या, ए ला बी पेक्षा दहा टक्के गुण कमी मिळाले. ज्यावेळेस बी ला शंभर गुण असतील त्यावेळेस दहा टक्के कमी म्हणजे शंभर मागे दहा कमी ए ला मिळाले. परंतु आपल्याला विचारलंय काय, तर मग बी ला, ह्या बी ला ए पेक्षा किती टक्के गुण मिळाले, जास्त मिळाले. नव्वद ज्यावेळेस ए ला होते त्यावेळेस बी ला दहा गुण त्याच्यापेक्षा जास्त होते, नव्वद मागे दहा जास्त तर शंभर मागे किती, अशा पद्धतीने ह्याची मांडणी करावी लागेल. नव्वदला दहा जास्त आहे तर शंभरला किती जास्त आहे, शंभरला किती जास्त आहे का घ्यायचं, तर किती टक्के गुण जास्त मिळाले म्हणून विचारलं. किती गुण जास्त मिळाले म्हणलं असतं सरळ दहा गुण जास्त मिळाले असं उत्तर आलं असतं, परंतु दहा किती टक्के विचारले त्यामुळे शंभर मागे किती, आणि मग एक्स गुणिले नव्वद, दहा गुणिले शंभर अशा पद्धतीने हे मांडणी करून आपण उदाहरण सोडू शकतो. एक्सची किंमत काढायची आहे, शंभर गुणिले दहा भागिले नऊ, शून्याला शून्य गेले, शंभर भागिले नऊ, अकराचा भाग बसला, अकरा नव्वे नव्याण्णव आणि एक उरला तो पूर्णांक अपूर्णांकाच्या रूपांतर करताना एक छेद नऊ लिहिला. अशा पद्धतीने उदाहरण सोडवू शकतो आपण. हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवू शकतो. दुसऱ्या पद्धतीने उदाहरण सोडवायचं म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल बघा, कसं सोडवावं लागेल. आपण कालच्या पण उदाहरणाला दुसरी पद्धत शोधून काढली होती. कशी काढली होती? शंभर गुणिले किती जास्त आहेत किंवा किती कमी आहेत. इथे किती जास्त आहेत? दहा, काय दहा कमी आहेत आणि इथं कमी असल्यामुळं शंभर वजा दहा, ते दहा जे कमी दहा दिलेत आपल्याला ते सुरुवातीला गुणाकारात लिहायचे अंशाच्या ठिकाणी आणि छेदाच्या ठिकाणी बेरीज वजाबाकीच्या स्वरूपात लिहायचे आणि मग एक हजार भागिले नव्वद आलं, शून्याला शून्य गेला, शंभर भागिले नऊ, नऊ एक नऊ उरले एक, एकच्या पुढे परत शून्य, नऊ एक नऊ उरलं एक, एक छेद नऊ. याही पद्धतीने उत्तर येते. ज्यावेळेस जास्त गुण विचारले असते, किती टक्के जास्त गुण विचारले त्यावेळेस हे सूत्र वापरायचं आहे. आणि कालचं जे उदाहरणात आपलं कमी गुण मिळाले म्हणलेलं त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शंभर घ्यायचं आहे अंशाच्या ठिकाणी आणि छेदाच्या ठिकाणी. जिथं कमी विचारलंय तिथं शंभर छेदाच्या ठिकाणी अधिक किती दिलेले हे मूळची टक्केवारी किती होती ती इथं घेतली आणि वर त्यानंच गुणाकार केलेला आहे. ज्यावेळेस जास्त विचारले उलट करायची क्रिया, जास्त विचारलं असेल त्यावेळेस शंभर वजा तेवढ्या टक्केवारी घ्यायची आणि वर अंशस्थानी काय घ्यायचं शंभर गुणिले तेवढी टक्केवारी. ज्यावेळेस इथं कमी म्हणून विचारलेलं असेल म्हणजे कालचा नमुना त्यावेळेस काय करायचं शंभर गुणिले दहा करायचं आणि छेदस्थानी शंभर अधिक दहा करायचं. मगाच्या उदाहरणामध्ये गुण दिले होते, इथं पगार दिलाय आणि टक्केवारी तुलना आहे. आपल्याला गुण दिले काय, पगार दिले काय, नफा दिला काय, त्याचा काही संबंध नाही. आपल्याला काय गणिताशी उपयोग आहे टक्केवारीची दिलेली माहिती. ए चा पगार बी च्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्याने कमी आहे, सुरुवातीला कमी आहे म्हणून सांगितले आणि दुसऱ्यांदा विचारलंय काय जास्त किती आहे म्हणून विचारले. इथं कमी दिला असेल आणि इकडे जास्त म्हणून विचारलं असेल तर काय करायचं शंभर गुणिले किती टक्के दिलेत आपल्याला ते टक्के इथं घ्यायचे, हे सूत्र लक्षात ठेवायचं पंचवीस टक्के. छेदस्थानी घ्यायचं शंभर वजा जास्त असल्यामुळे वजा करू, किती जास्त आहे ते आपण वजा केल्याशिवाय कळणार नाही, मग वजा करायचे आणि मग ही क्रिया केली दोन हजार पाचशे भागिले पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, शंभर भागिले तीन आणि शंभर भागिले तीनची व्हॅल्यू आपण दशांश अपूर्णांकाच्या वेळेस शिकलेलो आहे, पूर्णांक अपूर्णांकात शिकलेलो आहे, तरी पण काढूया. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उरलेले एक या शून्याच्या पुढे घेतले दहा झाले, तीन त्रिक नऊ तेहतीस झाले, उरला एक, एक वर गेला आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करताना तेहतीस पॉईंट एकशे तीन टक्के झालं. हेच उदाहरण आपण हे सूत्र लक्षात ठेवल्यानंतर कमी आणि जास्त, जास्त म्हणल्यामुळं कितीने जास्त हे काढण्यासाठी वजा केला आपण. कमी ज्यावेळेस म्हणतो हेच उदाहरण कमीच असतं तर काय केलं असतं, शंभर गुणिले पंचवीस भागिले शंभर अधिक पंचवीस, म्हणजे कालच्या उदाहरणात आपण ह्या पद्धतीने सोडवत होतो. आता हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवून बघूया. दुसऱ्या पद्धतीने सोडवताना ए चा पगार आणि बी चा पगार याची तुलना करतोय आपण. बी चा पगार आणि ए चा पगार याची तुलना करत असताना आपल्याला असं लक्षात येत आहे की बाबा पगार कोणाचा जास्त आहे, तर बी चा पगार जास्त आहे, तो शंभर मानूया. त्याच्याबरोबर तुलना केली, ए चा पगार किती, पंचवीस टक्क्यानं कमी, म्हणजे शंभरच्या तुलनेत कितीनं कमी आहे, पंचवीस न कमी आहे, पंचवीस टक्के झाला. परंतु पुन्हा काय विचारलं की बाबा ह्या ए पेक्षा या बी चा पगार कितीने जास्त आहे, किती टक्केने जास्त आहे, कितीने म्हणल्यावर फक्त पंचवीस ने जास्त आहे, कितीने जास्त आहे, पंचवीस ने जास्त आहे. आता किती मागे जास्त आहे, पंच्याहत्तर मागे पंचवीस ने जास्त आहे, पंच्याहत्तर मागे पंचवीस ने जास्त आहे, तर शंभर मागे कितीने जास्त अशा पद्धतीने मांडून घ्यायचं. पंच्याहत्तर गुणिले एक्स बरोबर पंचवीस गुणिले शंभर, एक्स ची किंमत काढायची आपल्याला पंचवीस गुणिले शंभर भागिले पंच्याहत्तर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उरलेले एक आणि शून्य, तीन त्रिक नऊ, उरला एक, एक छेद तीन, तेहतीस पूर्णांक एक छेद तीन अशा पद्धतीनं हे उत्तर येत आहे. किंवा हे उत्तर दुसरी एक पद्धत आपल्याला लक्षात द्या बघा, कितीने जास्त आहे, पंचवीस आणि तेहतीस यांच्यामध्ये संबंध जुळतोय, एकास तीन आहे, एकास तीन आहे, म्हणजेच एक भाग म्हणजे किती भाग, तीन पैकी एक भाग म्हणजेच तेहतीस पूर्णांक एक छेद तीन. हे आपल्याला जर गणिती संकल्पना क्लिअर असतील तर इथं तोंडी पण लक्षात येते उदाहरण. चला पुढचं उदाहरण बघूया. इथं दोघांच्या टक्केवारीची तुलना केली आहे ती म्हणजे पगाराची. टंकलेखनिकाचा पगार कारकुनापेक्षा वीस टक्केने कमी आहे, तर कारकुनाचा पगार टंकलेखनिकापेक्षा किती टक्केने जास्त आहे? पहिला कमी आहे आणि दुसऱ्याचा पहिल्यापेक्षा किती न टक्केने जास्त आहे म्हणून विचारले. मग टंकलेखनिकाचा पगार कारकुनापेक्षा वीस टक्केने कमी आहे, कारकुनाचा पगार म्हणू आपण कुणाचा पगार शंभर मानायचा याच्यावर या उदाहरणाचं उत्तर आहे. कारकुनाचा पगार मानला आपण शंभर, तर टंकलेखनिकाचा पगार होतोय किती, वीस टक्क्याने कमी आल्यावर ऐंशी. परंतु या टंकलेखनिकापेक्षा कारकुनाचा पगार किती रुपयाने जास्त आहे, वीस रुपयाने जास्त आहे किंवा वीस टक्क्यांनी जास्त आहे. वीस टक्क्यांनी जास्त आहे का? नाही, तर वीस ने जास्त आहे. तो टक्केवारीत आपल्याला काढायचा आहे. याच्या पगाराला वीस जास्त आहेत, ऐंशी मागे वीस जास्त आहेत, ते टक्केवारीत रूपांतरित करायचं आहे. ऐंशीला किती जास्त आहेत, वीस जास्त आहेत. इथं लगेच लक्षात येईल आपल्याला, प्रमाणाच्या भाषेत विचार केलं, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, म्हणजे शंभरच्या माग चौथा हिस्सा, म्हणजे शंभरचा चौथा हिस्सा म्हणजेच काय, पंचवीस टक्के, पंचवीस टक्के पगार जास्त आहे. हे झालं आपलं तोंडी उत्तर. परंतु लेखी काढताना आपल्याला काय करावं लागेल, शंभर ऐंशी माग वीस तर शंभर माग किती, हे गणित मांडून घ्यावं लागणार. सामान्यपणे विचार करता एक्स गुणिले ऐंशी बरोबर शंभर गुणिले वीस असं समीकरण होईल. एक्स ची किंमत काढायची आहे, ऐंशी बरोबर इकडे जाणार आहे म्हणून हे ऐंशी इकडे आणलं, इथून काढून टाकलं. एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स बरोबर शंभर गुणिले वीस भागिले ऐंशी, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, चार एक चार, चार दोन आठ, उरले पाच, दोन, दोनच्या पुढे शून्य घेतला, चार पंचे वीस, पंचवीस टक्के. हेच उदाहरण आपण सूत्रात मांडून शिकवायचं ठरलं होतं शिकायचं. म्हणजे आतापर्यंत आपण दोन पद्धतीनं नाही तर ती तीन पद्धतीने उदाहरण सोडवायचं बघितलं. ही पहिली पद्धत इथपर्यंत आली, ही तोंडी पद्धत, आणि तिसरी पद्धत अशी शंभर किती टक्क्याने कमी आहे तेवढ्यानं गुणलं वीस, किती टक्क्याने जास्त आहे म्हणून विचारलंय, शंभर पेक्षा किती टक्क्याने तेवढ्या टक्केवर वजा केले, एक बाराशे सॉरी बाराशे नाही दोन हजार, दोन हजार भागिले ऐंशी केलं, ह्या शून्याला हे शून्य गेलं, आठ एके आठ, आठ दोन सोळा, उरले चार, चारच्या पुढे हा शून्य घेतला, चाळीस झाले, आठ पंचेचाळीस, पंचवीस टक्के. तिन्ही पद्धतीने पंचवीस टक्के आलं. आपल्याला जी सोपी वाटेल ती पद्धत आपण वापरू शकतो. पुढचं एक उदाहरण बघूया. दोघांची तुलना दिली असते आणि पहिल्यांदा कुणाला तरी किती टक्के गुण कमी मिळाले असं विचारलेलं असतं, आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये आपल्याला काय विचार असतं तर मग ज्याला कमी मिळाले होते त्याच्यापेक्षा दुसऱ्याला किती टक्क्याने जास्त गुण मिळाले असे उदाहरण असेल त्यास आपण काय करतो, शंभर अंशस्थानी आणि छेदस्थानी घेऊन टाकतो आणि किती टक्के कमी मिळाले पंधरा, आणि किती टक्के जास्त मिळाले म्हणून विचारले तेवढे वजा केले, पंधराशे भागिले पंच्याऐंशी. आता याला पाच न भाग दिला, उत्तर आलं सतरा. याला पाच न भाग दिला, उत्तर आलं तीन पाचशे पंधरा, तीनशे. सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, उरले तेरा. तेराच्या पुढे शून्य घेतला, एकशे तीस झाले. सतरा साते एकशे एकोणीस, सातचा भाग गेला. आता सतरा साते एकोणीस, तीस पैकी एकोणीस गेले, उरले अकरा. ते अकरा वर लिहिले, खाली छेदस्थानी हा सतरा आहे असा लिहिला. सतरा पूर्णांक अकराचे सतरा असं उत्तर आलं. आता हे उत्तर दुसऱ्या पद्धतीने काढायचं आपल्याला. कसं काढायचं आहे बाबा? मधुराला माधवपेक्षा पंधरा टक्के गुण मिळाले, कमी मिळाले, तर माधवचे गुण आपण काय करूया, शंभर मानूया. माधव शंभर आहे आणि मग पंधरा टक्के कमी म्हणल्यावर माधुरी किती आहे किंवा मधुरा किती आहे? पंधरा कमी म्हणजे पंच्याऐंशी. आणि मग हिच्या तुलनेत याला किती टक्के जास्त मिळाले तर असं विचारलंय, म्हणजे पंच्याऐंशी ला पंधरा जास्त आहेत तर शंभरला किती जास्त असतील असं याचं त्रैराशिक मांडून होईल. या दोन्हीचा गुणाकार होईल, या दोन्हीचा गुणाकार होईल. एक्स गुणुले पंच्याऐंशी बरोबर पंधरा गुणुले शंभर. आता एक्स ची किंमत काढायची आहे म्हणजे या एक्स ला एक या बरोबरच्या इकडं एकटं ठेवायचं आणि हे इथलं पंच्याऐंशी बरोबरच्या विरुद्ध बाजूला घेऊन जायचं आणि बरोबरच्या विरुद्ध बाजूला घेऊन गेल्यानंतर इकडं उरणार आहे एक्स एकटं आणि त्याची किंमत मिळणार आहे. आणि मग त्याची किंमत काढण्यासाठी आपण काय करू शकतो, हे इकडे घेतो. पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच सत्त पस्तीस, परत एकदा तीनशे भागिले सतरा असं झालं. सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, उरले तेरा, तेराच्या पुढे हा शून्य घेतला, एकशे तीस झाले. सतरा साते एकशे एकोणीस, उरले अकरा आणि छेदस्थानी उरले सतरा. सतरा पूर्णांक अकराशे सतरा टक्के पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, आपण आज शेकडेवारीतला सरावात सातव्या प्रकारचा नमुना बघितला. उद्या आपण अशी उदाहरणं बघणार आहोत जी उदाहरणं बुद्धिमत्तेमध्ये फेन आकृतीच्या सहाय्याने सोडवण्यासाठी सुद्धा विचारलेली असतात आणि गणितात सुद्धा विचारलेले आहेत, तर त्याचा दोन्हीकडे उपयोग दोन्हीकडे उपयोग होणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.